नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मंगळवारच्या दिवशी एक खून झाला होता. त्या खुनातील आरोपी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. अ, या ठिकाणी जे आहे तर जवाहरनगर पोलिसांनी जे आहे तर अ, स्थळ पाहणी किंवा त्या ठिकाणी आरोपीने काय केलेलं आहे याची माहिती घेण्यासाठी किंवा त्याचे पुरावे शोधण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी आरोपीला आणलेला आहे. आपण पाहत आहात आरोपी सोबत अ, सध्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि त्या या ठिकाणी अ, पाहणी सुद्धा करण्यात चालू आहे. आपल्यासोबत पी आय आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचा यानं ख- गुन्हा केलेला आहे आणि काय सांगाल त्याबद्दल.
चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला कॉल आला की एका इसमाचा एस एफ एस ग्राउंड अपना बाबाच्या पाठीमागच्या ग्राउंडवर कोणीतरी खून केलेला आहे किंवा मारून टाकलेला आहे, जखमी केल्या म्हणून माहिती मिळताच आम्ही तात्काळ त्या ठिकाणी सगळ्या मोबाईलवर अधिकारी अंमलदार रवाना झालो. तिथे जाऊन पाहणी केली असता एक तीस पस्तीस वर्षाच्या इसमाला कोणीतरी मारहाण केली, ते गंभीर जखमी होता. आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता की त्या इसमाची माहिती घेतली आहे, त्याचं नाव सुरेश उर्फ बाळू भगवान उंबरकर, वय चौतीस वर्ष असे समजून आले. त्यानंतर अधिक माहिती घेतली असता ते असे समजले की सदरची घटना खून हा किंवा गंभीर जखमी हा त्याचाच साथीदार किंवा त्याच्याबरोबर नेहमी राहणारा त्याचा मित्र सचिन ब- मच्छिंद्र जाधव या- यांनी केलेला असल्याची आम्हाला माहिती मिळाली. आम्ही सदरची सदरची माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर आमच्या पोलिसांची टीम तसेच क्राईम ब्रँचची टीम यांनी तात्काळ हालचाली करून त्याला बारा तासाच्या आत पकडलेले आहे. त्याच्याकडून गुन्ह्यातील हत्यार सुद्धा हस्तगत केलेला आहे. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने आणखी माहिती घेतली असता त्यांनी सांगितलं की तो त्याचा मित्र आहे, नेहमी बरोबर असतो.
त्याच्यावर किरकोळ सर्व जी भांडण झाले होते त्यापूर्वी सुद्धा आणि उसने पैसे मागितले होते, परंतु त्यांनी ते उसने त्याला पैसे दिले नाहीत. या कारणाहून तो त्याला S S S F S ग्राउंडवर घेऊन गेला आणि चाकूने त्याला वार करून त्याचा निर्घृण असा खून केलेला आहे.
अ, यांच्यामध्ये दोघांमध्ये काही वैर होतं का सर पूर्ण जुनं?
जुना वैर असल्याचं तो त्याच्या तपासात त्याने सांगितलेलं आहे. तसेच पैसे सुद्धा उसनेवारी मागितले होते, परंतु मृतकाने त्याला पैसे उसनेवारी दिले नाहीत. या कारणाहून त्यांनी त्याला मारल्याचं तो सांगत आहे.
अ, यामध्ये आणखी कोणी गुन्हेगार आहे का सर, काही एकटाच आहे?
सध्या आतापर्यंत झालेल्या तपासात तो एक तास निष्पन्न झालेला आहे. भविष्यात तपासात निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
तर हे होते पोलीस निरीक्षक अ, कुंभार सर. यांनी सांगितलं आहे की अ, जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील जे एस पी एस शाळा आहे, त्या शाळेच्या पाठीमागील जे ग्राउंडवर आहे, तर अ, त्या ठिकाणी एका मित्राचाच मित्राने गळा कापलेला आहे आणि त्याचे आज या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यासाठी आलेले आहे. या गुन्हेगारावर या अ, पोलीस स्टेशनला आणखी गुन्हे दाखल असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.